काही दिवसांपासून Telangana मध्ये चालू असणाऱ्या सरकारविरुद्ध विद्यार्थी संघर्षात अखेर सुप्रीम कोर्टाने मध्यस्थी केली. हा वाद हैदराबादमधील जंगल तोडण्यावरून निर्माण झाला होता, ज्यात विद्यार्थी विरोध करत होते, पण Telangana पोलिसांनी त्या विद्यार्थ्यांना अटक केली. नेमकं काय झालं? सरकार हे जंगल का तोडत होतं? विद्यार्थ्यांना का अटक करण्यात आली? हे सविस्तरपणे आपण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. Hyderabad university लागून 400 एकरमध्ये कांचा हे जंगल आहे. त्यात अनेक प्राणी आणि पक्षी आहेत. या जंगलात 300हून अधिक प्रजातीचे पक्षी आहेत. याच कांचा जंगलावर एका रात्रीत अचानक बुलडोझर चालविण्यात आला. या ठिकाणी IT park बनवायचं असल्याने हे जंगल तोडलं जात असल्याचं येथील विद्यार्थ्यांनी सांगितलंय. आता हा सुट्टीचा काळ आहे, त्यामुळे सुट्टी असताना आणि रात्री जंगल तोडणं सोयीचं जाईल असं त्यांना वाटत होतं. पण काही प्राणीप्रेमी संघ आणि विद्यार्थी ज्यांचा जंगल तोडीवर आधीपासूनच विरोध होता, त्यांनी हा प्रकार थांबविण्यासाठी विरोध प्रदर्शन केलं. यातच तेथील काही लोकांनी तेथील परिस्थितीचा व्हिडिओ काढला आणि तो सोशल मीडियावर टाकला. हा बुलडोझर चालवतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. यात मोरांचा रडतानाचा आवाज हा सगळ्यांचं मन पिळवटून टाकणार आहे. या जंगल तोडीला जे विद्यार्थी विरोध करत होते त्यांनी तिथे आंदोलन सुरू केलं. त्यांच्यावर Telangana पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली. याचा विरोध सर्व स्तरातून केला गेला. यातच 3 एप्रिलला सुप्रीम कोर्टाने याची दखल घेतली. सुप्रीम कोर्टाने Telangana उच्च न्यायालयाच्या रजिस्टरला आदेश देऊन त्या ठिकाणी पडताळणी करायला सांगितलं आणि पुढील आदेशापर्यंत तिथे कोणत्याही प्रकारची झाडे न तोडण्याचा आदेश दिला. यावर सुप्रीम कोर्ट पुढे काय निर्णय देतंय हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.